नाशिकमध्ये घडलेल्या नेहा पवार या विवाहितेच्या आत्महत्येच्या संदर्भामध्ये मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसंच पोलीस महासंचालक आणि नाशिकचे पोलीस आयुक्त यांना निवेदन दिलेलं होतं. आणि त्या निवेदनामध्ये मी अशी मागणी केलेली होती की ज्या प्रकारने तिचा छळ होत होता तो छळ जर का पाहिला तर त्याच्यामध्ये अजून काही कायद्याची कलमं लावणं आवश्यक आहे आणि त्याच्यामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन कायदा आणि जात पंचायत विरोधी कायदा याच्या संदर्भात त्याची तरतुदी बघून त्यानुसार निर्णय घेण्यात यावा. तर विशेष म्हणजे पंचवटी पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी या संदर्भामध्ये आता अंधश्रद्धा विरोधी म्हणजे जादूटोणा विरोधी कायदा आणि अघोरी प्रथाच्या विरुद्ध दोन हजार तेराचा जो कायदा आहे त्या कायद्यामधलं दोन क, दोन ख आणि त्याचबरोबर अनुसूची ज्याची जी आहे त्यातल्यानुसार सहावं कलमानुसार तिचा छळ कसा होत होता आणि त्या छळाच्या आधाराने अंधश्रद्धेच्यामुळे तिला तिचा छळ केला गेला आहे अशा प्रकारची कलमं लावलेली आहेत. आणि त्यामुळे नेहमीच्या बी एन एस कायद्याच्या बरोबर ही कलमं लावल्यामुळे महाराष्ट्राने हे जे जादूटोणा विरोधातलं पाऊल उचललेलं आहे त्याबद्दलचं अजून एक न्यायाच्या दृष्टीने पाऊल पडलेलं आहे. नाशिक पोलिसांनी याच्याबद्दल जी सकारात्मक भूमिका घेतली आणि पंचवटी पोलीस स्टेशननी त्याच्यामध्ये अर्थात सामाजिक कार्यकर्त्यांचं पण कृष्णा चांदगुडे आणि यांचं सगळ्यांचं योगदान आहे, परंतु सामाजिक क्षेत्रातली कार्यकर्ती या नात्याने मी या संदर्भामध्ये जो पाठपुरावा केला त्याची दखल पोलिसांनी घेतलेली दिसते आहे. ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून याच्या पुढे ज्या ठिकाणी अंधश्रद्धेमुळे किंवा जादूटोण्यामुळे मुलींचा बळी जात असेल तर ते कायदेसुद्धा अजून कठोरपणे अंमलात आले पाहिजेत आणि न्यायदेवतेनी पण आम्हाला न्याय दिला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे.